पिंपळगाव नगरपरिषदेचे दुर्लक्ष, दशक्रिया शेडजवळ घाणीचे साम्राज्य, नागरिक तोंड दाबून बसतात गंधमुक्तीच्या कार्यक्रमात. नाशिक जिल्ह्यातील सर्वात मोठी आर्थिक बलाढ्य ग्रामपालिका म्हणून पिंपळगाव ग्रामपालिकेचा नावलौकिक आहे आणि आता तर गेल्या सहा महिन्यांपूर्वी शासनाच्या वतीने या ग्रामपालिकेला नगर परिषदेचा दर्जा प्राप्त झाला आहे. शहराला चांगल्या सुखसुविधा मिळणे अपेक्षित असताना प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे जागोजागी घाणीचे साम्राज्य, रस्त्यांची दुरावस्था यामुळे सुंदर अशा पिंपळगावचे विद्रुपीकरण होत आहे. खास करून दशक्रिया शेड समोरील रस्त्याची झालेली दुरावस्था आणि त्यामुळे रस्त्यात झालेले घाणीचे साम्राज्य याकडे प्रशासनाने लक्ष देऊन ही सर्व कामे मार्गी लावावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून होत आहे. पिंपळगाव बसवंत शहराला नाशिक जिल्ह्याची मिनी दुबई म्हणून ओळख आहे. मात्र या मिनी दुबईचेच प्रशासक अधिकाऱ्यांचे लक्ष नसल्यामुळे विद्रुपीकरण होत आहे. जागोजागी कचरा, साचलेले डबके तसेच रस्त्याला पावसामुळे तयार झालेला चिखल आणि त्यामुळे निर्माण झालेले घाणीचे साम्राज्य आणि ज्या ठिकाणी बाहेरील गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित असतात ते म्हणजे दशक्रिया विधी शेड, त्यासमोरील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. त्या चिखलाला उग्र वास येत असल्याने दशक्रिया विधीसाठी आलेल्या नागरिकांना नाक दाबून त्या ठिकाणी बसावे लागते. तसेच वाहन पार्किंग करायला देखील मोठी अडचण त्या घाणीमुळे निर्माण होत आहे. दशक्रियासाठी आलेले नागरिक पिंपळगावच्या नगर परिषदेबाबत नाराजी व्यक्त करतात. नाम बडे और दर्शन छोटे असे टोमणे देखील बाहेरील गावातील नागरिक देत असल्याने प्रशासनाने तात्काळ दशक्रिया शेडसमोरील रस्ता दुरुस्त करून परिसरात निर्माण झालेला चिखल साफ करावा अशी मागणी पिंपळगावच्या नागरिकांकडून होत आहे.